नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अमन शिवकुमार श्रीमल राहणार धर्माधिकारी मळा, निसार पेट्रोल पंपामागे, अहिल्यानगर याच्यावर अघोरी विद्या करणे, करणी करणे, जादूटोणा करणे 2013 कलम 3 व 4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यास पोलीस अधीक्षक साहेब यांना अर्ज देण्यात आला आहे. अर्जात सादर करण्यात आले आहे की माझ्या दाजीचे श्रीनिवास कोंडवाल यांचे जावई अमन शिवकुमार श्रीमल यांच्या मंगळवारी तोफखाना पोलीस स्टेशनला अदखलपात्र गुन्हा दाखल केल्यानंतर त्याचा राग येऊन अमन श्रीमल याने काल दिनांक 2/7/2025 रोजी रात्री 11:50 ते 12:15 यावेळेस अमन शिवकुमार श्रीमल याने माझ्या घरासमोरील माझ्या टेलरिंगचे दुकान फॅशन मेकर्स लेडीज टेलर्स या ठिकाणीच येऊन त्याने त्याच्या खिशामध्ये एका पिशवीमध्ये अंड, लिंबू, काळी भावली, सुपारी, लिंबू, हळकुंड, मिरची असे टाकून व अंड्यावर माझे नाव, माझ्या बायकोचे नाव निलिमा, माझे मुलीचे नाव आरोही असे टाकून अघोरी विद्या करून पूजा करून करून जादूटोणा पूजा केली व ते तेथून निघून गेला. व त्यानंतर मी आज सकाळी दुकान उघडण्यासाठी गेला असता तेव्हा हे सर्व दुकानासमोर पडलेले असल्याचे दिसले. त्यावरून आम्ही माझ्या सर्व घरच्यांनी दुकानांचे वरील CCTV footage check केले तेव्हा आम्हास आमचे दाजीचे जावई अमन शिवकुमार श्रीमल याने अघोरी विद्या केली व पूजा करून करणी करून जादूटोणा केली आहे. आम्हा सर्वांना आमचे घरचे लोक घाबरले आहेत. आम्ही श्रीमल अमन याला ओळखले असून त्याचे फेसबुकवरील फोटो पाहिले. फुटेजमधील फोटो व त्यांची उंची व केसाची हेअरस्टाईल, देहबोली याच्यावरून श्रीमल अमल यानेच अघोरी विद्या व जादूटोणा केला आहे. अमन शिवकुमार श्रीमल याच्यापासून आमच्या सर्व कुटुंबाला, घराला, आमच्या दाजीला, माझ्या भाचीला व तिचे मुलीला या अगोदर जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यावर या अगोदरही त्याच्यावर तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. अमन श्रीमल याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाई व्हावी अशी नम्र विनंती करण्यात आली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मी महेश सुभाष पेद्राम. काल काल माझ्या दुकानापाशी अंडे, मिरची, सगळं लिंबू वगैरे सगळं टाकून ठेवलं होते. अघोरी प्रकार करण्याचा प्रयत्न केला आमच्या माझ्या दुकानासमोर. माझ्या घरचे सगळे भयभीत झालेले आहेत. याचा आम्ही सगळा पुरावा आम्ही पोलीस स्टेशनला दाखवला आहे. त्यांनी त्वरित कारवाई करावी याची आमची विनंती आहे.
कोण होता तो आरोपी?
तो आरोपी अमल शिवकुमार श्रीमल आहे.
आणि तुमच्या दुकानाच्या बाहेर टाकलं होतं हे सगळं?
हो, एक मिनिट.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.